बावीस आणि तेवीस डिसेंबर रोजी जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय लातूर अंतर्गत खेळण्यात आलेल्या राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो क्रीडा स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या रुद्र संजय शिगवण यांनी कांस्य पदक पटकावलंय. सदरच्या राज्यस्तरीय तायक्वांदो शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये रुद्र शिगवण यांनी सतरा वर्षाखालील मुले सदुसष्ट किलो वजनी गटामध्ये सहभागी होऊन खेळाडूंवर मात करत आपल्या उत्कृष्ट कौशल्याचं प्रदर्शन दाखवत राज्यस्तरावर कांस्य पदक पटकावलंय. रुद्र शिगवण याला क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण आणि अय्याज मुरुडकर यांचं मोलाचं असं मार्गदर्शन लाभलंय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कुमार यांनी रुद्र शिगवण याचे अभिनंदन केले आहे.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.